नमस्कार, मी डॉक्टर मुकुल अरविंद घरोटे, कॅन्सर रोग सुपर स्पेशालिस्ट, शिर्डी संस्थान. आज बोलू बोलू इच्छितो आहे लंग कॅन्सर या आजाराबद्दल, म्हणजेच फुफ्फुसाच्या कर्करोगाबद्दल. फुफ्फुसाचा कर्करोग प्रामुख्याने तंबाखूचं सेवन, जसे सिगरेट, बिडी किंवा वेपिंग यांनी हा आजार होतो. आणि या आजाराचे प्रमुख लक्षणं म्हणजे खोकला, जो दोन आठवडे किंवा तीन आठवड्यापेक्षा जास्त वेळ टिकत असेल आणि या खोकला सहसा कोरडा असतो, त्यातून कधी काही बेडकं वगैरे पडत नाही. तर या असा प्रकारचा खोकला जर कोणाला असेल तर त्यांनी लो डोस सिटी स्कॅन, म्हणजे एक साधा सिटी स्कॅन करून स्वतःचं निदान करून घ्यावं. आणि या निदानाअंती जर हा आजार पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये निदानात आला तर हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. जर दुर्दैवाने हा वाढला असेल तरी काही गोळ्या औषधाने हा बरा होतो.